घेतल्या सुपाऱ्या गंमत करून राहिलो. जाहीरनामा घरोघरी जाणार आहे. जाहीरनाम्यामध्ये काय काय आपण वचनं दिले आहे ते सगळ्यांनाच कळणार आहे. या मंचावर उपस्थित मान्यवर अनिल बाबू, मंच संपूर्ण मान्यवर सतीश भाऊ, आदरणीय मंच आणि या सभेला उपस्थित सर्व मतदार बंधू आणि भगिनी. थंडी वाढली नाही, हवा पलट गई है आणि हे हवा पंचवटीतूनच पलटली आहे. आजच थंडी आहे. जेव्हा मतदान होईल आणि काउंटिंग होईल तेव्हा समजून येईल पंचवटीत केवढं मोठं गड्डा पडला आहे. हे ज्याचे मत मागते, ज्याच्या सोबत राहण्याचं नाटक करते, ज्याच्यासाठी काम करण्याचं नाटक करते, हे बच्चन सिंग दादा 20 वर्षापासून त्याच्या चाटीत आहे. या बच्चन सिंगनं स्वतः मेहनत करून काय ते काय लाकडाचं काम करते, आरा मशीन टाकली, 20 लाखाचा प्लॉट घेतला, 30 लाख रुपये खर्च केले, 50 लाख रुपये खर्च केले, 50 लाख रुपये खर्च केल्यावर फाउंडेशन तयार केल्यावर मशीन आणून तिथं लावणार. स्टेशनवाल्याने येले ते करू नाही दिली, करू नाही दिली आणि ते 50 लाख रुपये या गरीबाचे वाया गेले. या पद्धतीने हे रोजगार देण्याचं काम करते हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि ज्याचा आधार घेऊन एक राहते तिथं आहे इच्छा म्हणून सांगते पंचवटीतला, त्याचा आधार घेऊन तो उभा होता, तोही मदतीसाठी धावला नाही. हेही म्हणे नाव सांगायचं नाहीये, नाव त्यानं सांगितलं नाही आपल्या भाषणामध्ये अनिल बाबून. अनिल बाबू, एक गळपया बीळ आहे, ते बीळ असं खालतून निघते पंचवटीत, त्या बिळामध्ये एक नागोबा राहते आणि सुभाष कुठे त्याचा प्रचार करते. सुभाष कुठे पहिले गेला, त्या बिळात हात टाकला, त्याले साऱ्यात पहिले तो नागोबा चावला. सुभाष कुठे कायला सांगन मले चावला, मले ते आता जहर चढलं म्हणून, म्हणून तो इच्छा पंचवटीच्या शिक्षकांनी सांगे का या बिळात हात टाका, थंड थंड लागते म्हणे. चालले शिक्षक एवढे शिक्षित असूनही चालले एका मागून एक हात टाकत जाय, त्याले तो नागोबा चावत जाय, विष यायले चढत जाय, याईल समजेच नाही का काय सांगाव. तर हे म्हणे मस्त लागते थंड थंड म्हणे या बिळात.
असं येईल 15 वर्ष थंड थंड या बिळात लागलेलं आहे, झालं काहीच नाही, प्रगती एरियाची काहीच नाही. इथं ज्या नाल्या लागल्या, नाल्या केल्या आहे त्याला स्लोप नाही, इथं धड पाणी सुद्धा येत नाही, इथं प्रगती कोणाचीच झाली नाही. मार नोकऱ्या दिल्याचा आम्ही सांगते, छाती ठोकून त्यांना सांगाव का कोणाला नोकरी दिली ज्याच्याकडून त्यांना पैसे नाही घेतले. नाही तर आम्ही आमची लिस्ट सांगतो बाप दाद्यापासून का ज्याच्या नोकऱ्या दिल्या आणि एका रुपयाला द्यायच्या डागिंदार नाही आहे. या पद्धतीनं आम्ही कामं करतो. इथं अनेक प्रश्न प्रलंबित आहे. इथं बस स्टॉप पाहिजे कडू पंपच्या जवळ, बस प्रवासी निवारा, तो आमची सत्ता आली तर आम्ही करून देऊ. हे BMCचा रस्ता आहे समोरच्या रस्त्यावर अंडरग्राऊंड नाल्या पाहिजे, त्या वरच्यावर साफ झाल्या पाहिजे. आमची सत्ता आली BMCला आम्ही पत्र लिहू, तिथं जाऊ आणि ते काम जर होण्यासाठी फंड लागत असेल तर आम्ही बावनकुळे साहेबांना DPDC मधून फंडही मागू. बावनकुळे साहेब यायच्याच ओळखीच्या का माया नाही आहे? एकनाथ शिंदे साहेब तर मित्र आहे माय, नगर विकास मंत्री. फडणवीस साहेब मला ओळखत नाही का? मी याच्या सरकारकडून फंड आणू नाही शकत का? जेव्हा माझी 4 वर्षाची तुम्ही सत्ता दिली होती तेव्हा जो 42 कोटीचा फंड आणला होता अंडरग्राऊंड नाले आपल्या याच्या सिवरेजसाठी, तो सिवरेजचा फंड कोण दिला? तो 28 कोटीचा रस्त्याचा फंड कोण दिला? काँग्रेसच्या सरकारनं दिला. जे स्टेटमध्ये फडणवीस साहेबाची सरकार होती, स्टेटमधून फडणवीस साहेबांना त्याचा शेअर टाकला होता, मग त्यांना आम्हाला फंड नव्हते दिले का तेव्हा? त्याच्या त्या पंचशील भवनाच्या तिथं पैसे लागले होते, तिथं त्याला भूमिपूजनाला उद्घाटनाला मी बोलावलं होतं, आले होते फडणवीस साहेब. आणि हे काय सांगते, केंद्रात सत्ता माझी, राज्यात सत्ता माझी, गावात आमदार माझा आणि नगराध्यक्ष मी झालो तरच विकास होणार आहे, नाही तर विकासच होत नाही. कसा काय नाही होत? करणारा पाहिजे. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं, और जिस राख से बारूद बनती है उसे वीरेंद्र बाबू की औलाद कहते हैं. लात मारीन तिथून पाणी काढेन, ज्या मंत्र्याजवळ जाईन तो नाही म्हणणार नाही. असे संबंध माझे सगळ्या मंत्र्यासोबत आणि नेत्यासोबत आहे. मी माझ्या गावासाठी लाचार बनून या आमदाराच्या दारात सुद्धा फंड मागायला जाईन, तुमच्यासाठी जाईन. असा कसा देत नाही तेही पाहिन, आणि दिलं नाही तर पहिले सभा घेऊन तुम्हाला सांगेन का पहा तुमचा आमदाराचं तुमच्यावर किती प्रेम आहे. दिल नाही तर काय करा. हे या भागामध्ये आपली जर सत्ता आली, येणारच आहे सतीश भाऊ, ते म्हणते ना गब्बर सिंग, कितने आदमी थे.
चार इधर से चार ही आने वाले, पर कालिया तो कहता था कि दो थे. कालिया मैदान कौन आएगा? वो चार ही आने वाले आहे. हवा बदलली आहे, हवा वातावरण चांगलं आहे आणि या प्रभागातून सुद्धा चारचे चारही उमेदवार निवडून येणार आहे. काय सुभाष कोठेने इथं 15 वर्षात प्रगती केली, कोणतं काम केलं, काय केलं, या जनतेला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. <laughs> हसणे आणि गोष्टी करणे आणि दिसन त्याला नमस्कार करणे आणि स्वतःची ठेकेदारी करणे, याच्या पलीकडे कोणतंच विकासाचं काम सुभाष कोठेने या प्रभागात केलेलं नाही आहे. विजय ताटे भरघोस मताने निवडून येणार आहे. अनिल बाबू, इथं तुमची तुतारी वाजणार आहे म्हणजे वाजणार आहे, आणि त्याच्यासोबत दुसरी तुतारी तुमची वाजणार आहे, मडावी. आणि इकडे तर वातावरणच असं आहे का भाजपले उमप साहेबच उभजणार आहे. शिंदे साहेबाचा जो बी फॉर्म आहे ना, एकनाथ शिंदे साहेबाच्या सेनेचा, किरण पांडव यायचे मित्र असल्यामुळे तिकडून उसने आणले आणि इथं उभे केले आहे भाजपचे उमेदवार पाडासाठी. हे लक्षात घेतलं पाहिजे. हे मतं खाणार आहे, फायदा आमचा होणार आहे. हे एकमेकाच्या पाडण्यात लागलेले आहे. हे एकमेकाला स्वतःचे समजत नाही. ते भोयरचं पोरगं पडलं पाहिजे म्हणून तडसले उभं केलं. हे सांगणार आहे तुम्हाला या गावामध्ये विकास कसा करायचा, कशा पद्धतीनं काम करायचं. मी केली होती अनिल बाबू चूक, मी केलं होतं तुमच्याशी 2 वेळा भांडण, 2 वेळा तिकीट आणली त्याच्यासाठी. हे मार पक्ष पुजून आले, मला वाटलं इथं आल्यावर सुधरण. 2 वेळा त्याच्यासाठी फिरलो, सकाळी उठलो, दुपारी हिंडलो, रात्रभर हिंडलो, तरी तो सांगते का 1 वाजता उठते. जे जवळचे माया आहे अनिल बाबूंनी त्याच्या इलेक्शन मध्ये पाहिलाय, 3-3 वाजेपर्यंत त्याच्याच घरी चर्चा करत राहू, 2-2 वाजेपर्यंत बाहेर हिंडत राहू, सकाळी पुन्हा हजर राव, राव का नाही राव अनिल बाबू? जे जवळचे आहे त्याला माहित आहे मी 4 तासाच्या वर तर झोपत नाही, झोपच येत नाही. आणि हे यायचं काम झाल्यावर खोटं नाटक प्रचार करते, खोटं नाटक सांगते. याच्या खोट्या नाटक प्रचाराला बळी पडू नका. हे संधी साधू लोक आहे आणि हे मला माहीत झालं आहे आणि मी त्याच्यासाठी तिथं मेहनत केली आणि त्याच्यानंतर ते इथं आलं. इथं कायच्यासाठी आलं? इथं अध्यक्ष बनासाठी आलं. सारे पद भोगून घेतले, उपाध्यक्षापर्यंत, जिल्हा परिषदच्या सदस्यापर्यंत, साऱ्या पक्ष फिरणं झाले. आता हवा भाजपची आहे, काही झालं तरी भाजपच निवडून येते असं त्याला वाटून राहिलं. म्हणून अध्यक्ष पदासाठी इथं जे बॅनर लावले, जे पोस्टर लावले, जे उद्घाटन केले, जे भूमिपूजन केले आणि जे फिरले इथं प्रचार करायला का आता पुढचा अध्यक्ष समीर उमपच होणार आहे. पासा पलटला, लेडीजचं आरक्षण आलं, मी फोन उचलला आणि त्याला फोन केला, घाल म्हटलं साडी ना आता वय अध्यक्ष.
खूपच अध्यक्ष व्हायचं आहे आणि तुला गावाचा विकास करायचा आहे. माझ्या बापाचं काम महाकाम, मला हौस नव्हती उभं राहायची, मी चुपचापच बसलो होतो. पण वातावरण असं तयार झालं होतं गावामध्ये फक्त एकच उमेदवार आहे, तो म्हणजे जमीर उमर. तोच या गावाचा कायापालट करू शकते. ज्याला या गावाच्या गल्लीबोळा नाही माहीत, या गावातले मतदाराचे नाव नाही माहीत, या गावातल्या मुख्य माणसाचे नाव सुद्धा माहीत नाही, त्याले 14 झोपडपट्ट्यामधल्या अडचणी आणि त्याचे प्रॉब्लेम्सही माहीत नाही आहे. हे चालले नगराध्यक्ष व्हायले, हे सोडवणार आहे पट्ट्याचा प्रश्न, हे सोडवणार आहे लीजचा प्रश्न. सीएम साहेबाचा व्हिडिओ आलाय, फक्त इतकी फुरसत आहे सीएम साहेबाले, काटोलच्या ISDP वर बाजारावरच ते बोलले. व्हिडिओ व्यवस्थित पाहा तर तुमच्या लक्षात येईल तो व्हिडिओ खरा नाही आहे, AI generated आहे. कधी भोया अशा होते, अशा होते, अशा होते, त्याच्यावर लक्षात येईल तुम्हाला हे नकली आहे म्हणून. पाहिजा सतीश भाऊ तो व्हिडिओ कशा भोया होते मधात. हे असं खोटं नाटक प्रचार करणारे, खोटे नाटे आश्वासनं देणारे तुमच्या समोर येणार. हे असे खोटे माणसं तुम्हाला निवडून द्यायचे आहे का, हा तुम्हाला विचार करायचा आहे. या नगरपालिकेमध्ये तुम्ही जेव्हा 11 मध्ये माझ्या हातामध्ये सत्ता दिली होती तेव्हा मी तुम्हाला वचन दिलं होतं का माझी सत्ता तुम्ही निवडून दिली तर 5ही वर्ष मी टॅक्स वाढवणार नाही, तर वाढवलाही नव्हता. माझा धाक होता त्यानंतर हे आंदोलन करेन आणि काही मोर्चा अंगावर आणून तिथं मोर्चा घेऊन येतील, म्हणून माझ्या धाकामुळे त्यानं त्याची सत्ता 5 वर्ष भोगली, टॅक्स वाढवला नाही. नंतर प्रशासक काळ आला, प्रशासक बसला, त्याच्यानंतर हे आमदार निवडून आले. या आमदारांनी सांगितलं का तुम टॅक्स बढ़ा लो, अच्छी संधि है, हम आने के बाद फिर से वो आ जाएगा अपना खोपटी बेलना उठा के यहाँ पे चिल्लाने के लिए, तुम कर लो. आम्ही निवेदन दिले प्रशासकानं, ते काही ऐकलं नाही. टॅक्स वाढलाय, तुमची ताकद आहे का 1600 रुपये पाण्याचा टॅक्स भरायची? तुमची ताकद आहे का आता 15-20% जो टॅक्स प्रॉपर्टीचा वाढलेला आहे तो भरायची? हे काऊन नाही बोलले यायची सत्ता आहे तर? यायला जर अध्यक्ष व्हायचं होतं तर हे लोकांच्या कळवळीचे प्रश्न तिथं मांडले काऊन नाही? हे गेले काऊन नाही आमदाराजवळ का पाण्याचा टॅक्स इतका वाढवू नका म्हणून म्हणत? तुम्ही माझी सत्ता यावेळी द्याल तर टॅक्स अजून 5 वर्ष वाढणार नाही, जैसे ते राहील. पण एक वचन तुम्हाला देतो का तुम्ही जर माझी सत्ता दिली तर यायनं जो घंटागाडीचा टॅक्स वाढवून 500 रुपये वर्षाचा केला आहे, म्हणजे 5 वर्षाचे 2500 रुपये यायच्या खिशातून जाते. आणि यायले इलेक्शनच्या वेळी 500 रुपये भेटले का आनंद होते, 2000 लॉस मध्येच राहते.
हे आता 500 मायनस करून टाकू, 134 बॅलन्स ठेवू, 634 आहे तर. हे तुम्हाला वचन देतो का तो टॅक्स घंटा गाडीचा आम्ही कमी करू. अरे कचरा उचलणं, तुम्हाला शुद्ध पाणी पाजणं, तुम्हाला स्वच्छ गाव देणं, इथं आरोग्य चांगलं देणं, हे सुविधा देण्याचं काम म्युनिसिपालिटीचं आहे. म्युनिसिपालिटी म्हणजे दुकानदारी नाही आहे का इतने लगाव इतके कमाव. पाणी जर इतक्यात पडत असेल तर इतक्यात विकलं पाहिजे असं नाही आहे. हे दुकानदारी नाही आहे, हे सेमी गव्हर्नमेंट आहे, हे लोकल बॉडी आहे. याच्यामध्ये तुम्ही सुविधा प्रदान केल्या पाहिजे, त्याच्या प्रत्येक गोष्टीत प्रॉफिट नाही पाहायला पाहिजे. हे तर वाचनालयातही प्रॉफिट पाहून राहिले. गरिबाईचे पोरं कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या परीक्षेसाठी तयारी करायला तिथं जाते, तिथेही काही 200 का 300 रुपये घेते. मी तुम्हाला वचन देतो का एकच नाही, या मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये मी वाचनालय उघडीन, तिथं पेपर देईन, तिथं साहित्य देईन, तिथं स्पर्धा परीक्षेचे पुस्तकं देईन आणि तुम्हाला ऑनलाईन लायब्ररी सुद्धा उपलब्ध करून देईन. या पंचवटी आणि या सोमालेव नबीरा हा कोणता जानकीनगर वार्ड आहे याच्यासाठी सुद्धा अलग अलग वाचनालय मी देईन आणि स्पर्धा परीक्षेसाठी फुकटात तुमच्या पोरासाठी सोय करून देईन. एक वचन अजून देतो का याच्या काळामध्ये जे शाळा बंद पडल्या आहे, तुम्हाला माहित आहे का शाळा कोणत्या कोणत्या बंद पडल्या आहे? शिक्षक लोक इथं राहते. तुम्हाला काँग्रेसच्या काळामध्ये इथं जिल्हा परिषदच्या शाळा खूप जास्त होत्या, पटसंख्या जास्त होती, नगरपालिकेच्या शाळा वीरेंद्र बाबूच्या काळामध्ये जास्त होत्या, म्हणून तुम्हाला शिक्षक म्हणून नोकऱ्या भेटल्या. याईनं ज्या शाळा बंद केल्या होत्या 2011 मध्ये माझी सत्ता आल्यावर त्याची पटसंख्या वाढवण्याचं मी काम केलं. त्या पटसंख्या वाढल्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट शिक्षक घेण्याचं काम मी केलं होतं. आता याईनं शाळा नंबर 1 बंद, शाळा नंबर 4 बंद, शाळा नंबर 5 बंद, 6 बंद, 7 बंद, 8 मध्ये 12 पोरं आहे, ते 1 नंबर मध्ये भरते म्हणजे 8 नंबर बंद, 9 नंबर मध्ये 22 पोरं आहे, 10 नंबर बंद, 11 नंबर बंद. माझा टाळ होता, 10 नंबर बंद झाली होती, तिला सुरू केली. हे पंचवटीतली शाळा आहे पेट्रोल पंपच्या मागची, तिथं पटसंख्या वाढवली, ती शाळा सुसज्ज केली, रिपेअर केली, तिथं पटसंख्या वाढवून तिथं शिक्षक देऊन ते शाळा सुरू केली. एवढंच नाही तर ते गावातलं एक कॉन्व्हेंट इकडच्या टोकावर कम दूर पडते लहान पोरांना जाण्यासाठी, तर तिथं 10 नंबर मध्ये कॉन्व्हेंटचे वर्ग सुद्धा सुरू केले होते. पाहिजे का नाही पाहिजे असा विकास? पाहिजे का? थंडे लावून बसतात, तुमच्यापेक्षा जास्त बाहेर उभे आहे. मला तर असं वाटून राहिलं का सारेच बेकार आहे, येत काऊन नाही अंदर, दाखवत काऊन नाही तोंड. तुम्हाला जर मत द्यायचं आहे तर आतमध्ये आलं पाहिजे, बाहेरून मजा नका घेऊ. मी काही कॉमेडियन नाही होय, मी सत्य बोलतो, जे बोलतो ते करून दाखवतो.
समोरासमोर येऊन बसलं पाहिजे. तुम्हाला मतदानाचा अधिकार बाबासाहेबांना दिला आहे. मतदान तुम्ही छाती ठोकून केलं पाहिजे. जो पसंत आहे त्याला केलं पाहिजे आणि जो पसंत आहे त्याचे मग भाषण लपू लपू बी नाही ऐकले पाहिजे. या पद्धतीनं काम जर पाहिजे असेल, स्वच्छ प्रशासन जर पाहिजे असेल, या महाराष्ट्रामध्ये नाही या देशामध्ये LED street light लावणारी पहिली नगरपालिका काटोलची आहे माझी सत्ता असताना. या देशामध्ये पहिली नगरपालिका आहे अंडरग्राऊंड नाल्या करणारी काटोलची माझ्या कारकिर्दीच्या वेळी. आता ते या बरं इकडे पहा, आता जे उमेदवार उभे आहेत हे शालार्थ ID घोटाळेवाले आहेत. शालार्थ ID घोटाळा म्हणजे काय? जे शाळा फक्त कागदावर उपलब्ध आहे, जे शाळेचं फक्त रजिस्ट्रेशन आहे, जिथं पटसंख्या नाही आहे, जिथं विद्यार्थी शिकायला नाही आहे, तिथं शिक्षक लावण्याचं काम बॉडी करत नाही. ते आपल्या प्रिन्सिपलच्या हातानं, मुख्याध्यापकाच्या हातानं पत्र बनवून घेते, शिक्षण विभागाला पाठवते का आमची इतकी इतकी पटसंख्या आहे, आम्हाला हे शिक्षकाची पोस्ट तुम्ही अवेलेबल करून द्या. हे जात पडताळणी त्यांना केली पाहिजे. ते करत नाही, तिथं भ्रष्टाचार करते, तिथं पैसे खाते आणि तिथं पैसे खाऊन हे नोकऱ्या वाटते. हे नोकऱ्या वाटण्याचं काम केलेलं आहे. ते दुसऱ्याला नोकऱ्या देण्यापेक्षा याने स्वतःच्याच घरी नोकरी दिली आहे. स्वतःच्या घरी नोकरी देऊन 1.5-1.5 लाख रुपये महिना न शिकवताच घरी येऊन राहिला आहे. आणि असंही ऐकण्यात येते का 30-35 लाख रुपये यानं अरियर्स उचललाय आणि बॅक डेट मध्ये हे सगळे अपॉइंटमेंट केले आहे. हे भ्रष्टाचार करणारे, हे असे पैसे खाणारे, यायले चोर म्हटलं तर शिव्या आहे का? हा, हे चोरी नाही आहे का शासनाच्या पैशाची? हा डाका आहे. आणि हे एकच नाही, असे अनेक अपॉइंटमेंट आहे. आणि ज्यानं शिक्षण इमानदारीनं घेतलं आहे, याच्या तर डिग्रीचाही पता नाही, बीएड केव्हा झाले आणि बीएड केव्हा झाले, का तेही कॉप्या करूनच तिथं पास करून घेतले, का तिथेही युनिव्हर्सिटी यायनं हायजॅक केली का काय केली, तोही तपास झाला पाहिजे ना. यायनं डिग्र्या केव्हा घेतल्या नोकरी करण्याला आहे. आणि ज्यानं मेहनत केली, ज्यानं अभ्यास केला, डीएड पीएड केलं, ते पोट्टे पावा वाट पाहून राहिले नोकरी केव्हा भेटल म्हणून. त्याचं आयुष्य बरबाद होऊन राहिलं आणि हे समाजसेवा करायला निघून राहिले आणि हे समाजसेवा करून राहिले म्हणून सांगून राहिले.
अशा पद्धतीचे लोक तुम्हाला निवडून द्यायचे आहे का? इथं जर विकास पाहिजे असेल, भ्रष्टाचार रहित शासन पाहिजे असेल आणि खऱ्या अर्थानं इथं सिटी सर्वे झाला पाहिजे असं वाटत असेल तर आमची सत्ता तुम्ही निवडून दिली पाहिजे. आमची सत्ता दिली तर आमचा जाहीरनामा तुमच्या दारात येणार आहे, त्याच्यामधले सगळे वचनं आम्ही पुरे करू. CBSE शाळा उघडू, सगळ्या शाळा सुरू करू, वाचनालय सुरू करू आणि स्वच्छ आणि सुंदर प्रशासन आम्ही इथं चालवू, एवढं वचन देतो. माझी मिसेस नगराध्यक्षासाठी उभी आहे, तिचं चिन्ह नारळ आहे. बाकीचे शेका पक्षाचे जे उमेदवार आहे त्यांचं चिन्ह नारळ आहे, जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहे त्यांचं तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह आहे. भरघोस मतानं पॅनल निवडून द्या, येणार आहे पॅनल. मला आकडाही माहित आहे. मी मागंही सांगितलं होतं 13 सीटा माझ्या निवडून येऊन राहिल्या, 13 आल्या होत्या. आता मी तुम्हाला आकडा सांगत नाही, मी शेवटच्या सभेत तुम्हाला आकडा सांगणार आहे का काय या गावाचं वातावरण आहे. वातावरण वन साइड आहे आणि आपलीच सत्ता येणार आहे, म्हणजे जनतेची सत्ता येणार आहे आणि जनतेला न्याय मिळणार आहे, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
धन्यवाद. 9 वाजून 59 मिनिटं झालेलं आहे.